आम्ही पुन्हा कर्ज काढू आणि त्या कर्ज काढून तुम्हाला इथे या ठिकाणी जेवणाची, नाश्त्याची व्यवस्था करू.
Breaking Vidarbha News आता नव्या लोगोसह आपल्या समोर येते आहे. नवा लोगो, नवा लुक. ब्रेकिंग विदर्भच्या चाहत्यांना आता हे नवे लुक आवडेल अशी आशा आहे. ब्रेकिंग विदर्भ, अंदाज तोच, वृत्त नवे.
छत्रपाल करडबाजने, शेतकरी पुत्र बच्चू कडू साहेबांच्या विचाराचा पाईक. कालपासून बच्चूभाऊंच्या नेतृत्वामध्ये हे महाएल्गार आंदोलन सुरू झालं. नागपूरच्या वेशीवर महाराष्ट्रातला तमाम शेतकरी, दिव्यांग बांधव, मेंढपाळ, आदिवासी बांधव या ठिकाणी येऊन ठेपलेला आहे आणि यांची गैरसोय होऊ नये या नागपूरच्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की मी या जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी शेतकरी आला आहे, ते अन्ना वाचून पाण्या वाचून राहू नये, त्यांना कुठंतरी आपण मदत केली पाहिजे. तो शेतकरी आपला बांधव आहे आणि आपल्या शेता शेतकऱ्या बापाच्या हक्कासाठी तो लढतो आहे, त्याला कुठलीही उणीव पडू नये यासाठी कालपासून मी छोटासा प्रयत्न करत आहे. काल अन्नदान करण्याचा प्रयत्न केला, दोन क्विंटलचा भात या ठिकाणी शेतकरी बांधवांना वाटला. आज हे नाश्त्याचे पॅकेट मी पाच हजार पॅकेट या शेतकरी बांधवांसाठी घेऊन आलो. आता पुन्हा संध्याकाळी फळांचा वाटप मी माझ्याकडनं ठेवलेला आहे. म्हणून महाराष्ट्रातून जे आलेले शेतकरी आहेत त्यांना माझी विनंती आहे, आम्ही पुन्हा कर्ज काढू आणि त्या कर्ज काढून तुम्हाला इथे या ठिकाणी जेवणाची, नाश्त्याची व्यवस्था करू, परंतु हा जागा ही नागपूरची सोडू नका. तुमची सर्व व्यवस्था या ठिकाणी आम्ही करू, परंतु सरकार जोपर्यंत कर्जमाफी करत नाही, आमच्या बापाला कर्जापासून मुक्त करत नाही, आमच्या मालाला भाव देत नाही, तोपर्यंत ही जागा सोडू नका. आम्ही पुन्हा कर्जात गेलो तरी चालेल, तुमची व्यवस्था इच्छा इथं जेवणाची आणि चहा पाण्याची सर्व करू, परंतु या देवेंद्र फडणवीस सरकारला हलवल्याशिवाय आपण कुठे स्वस्थ बसणार नाही, एवढी या ठिकाणी या निमित्तानं मी विनंती करतो.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा. जय जवान.